प्यार नहीं करेगा मैं।
नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता स्क्रॅपिंग ॲक्टची अंमलबजावणी चालू झालेली आहे आणि तसं केंद्र सरकारनं आदेश दिलेले आहेत. आता कुणाला आदेश दिलेले आहेत? ह्या गाड्या स्क्रॅपिंग करायच्या कशा? म्हणजे शासनानं जो नियम केलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, म्हणजे जी गाडी कंपनी निर्मिती करते तीच गाडी स्क्रॅप करणार. आणि तशा त्यांच्या जागोजाग आता शोरूम उभा राहू लागलेले आहेत. मग तुमची ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, नाही ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, लक्झरी बस असून द्या, स्क्रॅपिंग ॲक्टच्या नुसार त्या स्क्रॅपिंग शोरूम ह्या कंपनीलाच बनवण्याचे आदेश दिलेले आहेत. आता काय काय कंपनीच्या तयार बी आहेत. म्हणजे तुमची गाडी जुनी आपली भंगार करताना की त्या कंपनीच्या स्क्रॅपिंग कुठं आहे, जवळ आहे, तिथं तुमची गाडी स्क्रॅप केली जाणार आणि त्याचा तिथं भाव दिला जाणार, हे मात्र लक्षात ठेवा. जे काही तुम्हाला दोन पैसे द्यायचे असतील ते हे. आणि त्यासाठी येणाऱ्या काळात ही जबाबदारी स्क्रॅपिंग ॲक्टची, वाहनं तोडण्याची जबाबदारी ही कंपनींच्याकडेच निश्चित झालेली आहे जवळजवळ. आणि त्या पद्धतीनं शासनानं आदेश दिलेले आहेत, केंद्र सरकारनं नोटिफिकेशनसुद्धा काढलेले आहेत. आणि आता राज्यभर वाहन निर्मात्या विक्रेत्या कंपनीनं स्क्रॅपिंग करून त्याचा योग्य मोबदला दिला जाईल, किंवा लेटर दिले जातील आणि त्याची तपासणी बी तिथं होईल. हे असे हे निर्णय झालेले आहेत. त्याच्यामुळं जुनी वाहनं घेणाऱ्या वाहन मालकांनी जरा लक्ष काळजी घ्या की आपलं वाहन कधी आपण गाडी घेतली, जुनी गाडी घेतली आणि ती 15 वर्षानं भंगारात गेली तर मात्र आपणाला त्रास होईल. त्यासाठी जुनी वाहनं घेताना विचार करा. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा.